साडे चोवीसशे रुपये दादा कर रे. तीन हजार रुपये पंचवीस पन्नास एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीस पावणे बत्तीस बत्तीसशे रुपये बत्तीसशे बत्तीसशे रुपये बत्तीसशे पाच दहा बत्तीसशे दहा डबल बी कर रे.
साडे एकतीस, साडे एकतीस, मांडा बत्तीसशे,
दोन हजार रुपये दोन हजार एकवीस बावीस साडे बावीस तेवीसशे रुपये सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीस पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये सहारा कर रे.
तेवीस, साडे तेवीस, मांडा
कडवी करू टीव्ही कर हजार अकरा बारा साडेबारा तेराशे रुपये तेराशे साडे तेरा भगत कर रे.
बारा तेरा
तीन हजार बत्तीस तेहतीस नाही का हे?
पंचवीसशे,
ए यार
पंचवीसशे रुपये सव्वा पंचवीस साडे पंचवीस दोन ठिकाणी सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस
सव्वीस, साडे
सत्तावीस, पाच
सत्तावीसशे रुपये पाच दहा सव्वा तीस
सव्वा सत्तावीस,
साडे पंच्याहत्तर.
साडे पंचावन्न पंच्याहत्तर पावणे अठ्ठावीसशे म्हणू अठ्ठावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये.
हे भारी चमेली आयटम.
चमेली घरी तुमची काशी चमेली जर तुमची झाली.
इकडे काय आणली होती चमेली?
दोन हजार रुपये एकवीसशे रुपये सव्वा एकवीस
गोड आहे.
बावीस, तेवीस, साडे तेवीस, मांडा
साडे एकवीस बावीस साडे बावीस तेवीसशे रुपये सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीस साडे चोवीस पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये साडे सव्वीस
मांडा.
मांडा
सत्तावीस सत्तावीसशे रुपये पिटी कर रे. एक हजार हजार रुपये हमीद कर. हजार अकरा बारा साडेबारा तेरा सव्वा साडे पावणा
साडे चौदा,
चौदा साडे
चौदा सव्वा साडे दीड हजार दीड हजार भगत कर रे. चला रंडी गोल्टी दोन हजार रुपये एकवीसशे रुपये सव्वा एकवीस
दोन हजार
बावीस, साडे बावीस, मांडा तेवीस,
बावीसशे रुपये सव्वा बावीस साडे बावीस पावणे तेवीस तेवीसशे रुपये सव्वा तेवीस
सव्वा साडे
तीस,
साडे तेवीसशे रुपये साडे तेवीस चोवीस चोवीसशे रुपये दादा कर रे.
मांडा
गोल्टीला शंभर मागून घ्या. तेवीसशे रुपये सव्वा तेवीस सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीस किती सोळा आहे ना सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये साडे.
हो सव्वा पंचवीस, किती बोले? साडे सव्वीस.